हा रस्ता आहे सांगली शहरातील टिळक चौक, जिथे दररोज हजारो नागरिकांची ये जा सुरू असते. मात्र आज या चौकात एक भीषण घटना घडली. संपूर्ण शहर हादरून गेलंय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका कार चालकाने वाहनावरील नियंत्रण गमावले. या कारने रस्त्यावर असलेल्या नागरिकांना आणि कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना धडक दिली. या घटनेत तब्बल पंधरा नागरिक जखमी झाले असून यामध्ये सहा पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. हा अपघात केवळ एक दुर्दैवी घटना आहे की हा सांगलीतील कायदा सुव्यवस्थेवर उभा राहिलेला मोठा प्रश्न, याचा आढावा आपण आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये घेणार आहोत. या घटनेचा थरार नेमका घडला कसा ते समजून घेणे हे महत्त्वाचं आहे. सायंकाळच्या सुमारास टिळक चौक परिसरात नेहमीप्रमाणे मोठी वर्दळ होती. याचवेळी मद्यधुंद अवस्थेत एक कार चालक भरधाव वेगात चौकात आला. वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कारने एका मागोमाग एक नागरिकांना धडक दिली. या अपघातात चौकात बंदोबस्तावर असलेले सहा पोलीस कर्मचारी जखमी झाले. घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. संतप्त नागरिकांनी मद्यधुंद कार चालकाला घटनास्थळीच पकडलं आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. अपघातानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता जखमींच्या उपचाराचा. अपघातात जखमी झालेल्या या सर्व पंधरा जणांना तातडीने सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच रुग्णालयात जखमीच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुदैवाने कोणालाही जीवघेणी दुखापत झालेली नाही. मात्र सर्व जखमींवर वैद्यकीय देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांची भूमिका आणि कायदेशीर कार्यवाही काय असणार हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
गेले दोन दिवस सांगली शहरामध्ये कृष्णामाईचा महोत्सव सुरू आहे कृष्णा घाटावर. पण आज कृष्णामाई महोत्सवाचा शेवटचा दिवस असल्याने आणि त्यातल्या त्यात रविवार असल्यानं आज सांगलीकरांची कृष्णामाई महोत्सवाच्या कृष्णामाईच्या आरतीला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. वाहतुकीचं नियोजन केलेलं होतं, वाहतुकीचं पण नागरिकांची प्रचंड सांगलीकरांच्या गर्दीमध्ये अचानक पटेल चौकाकडून गणपती चौक मार्गे एक इर्टिगा गाडी ही ड्रायव्हरचा गाडीवरचा कंट्रोल सुटल्यानं लोकांना धक्के देत ती अचानक टिळक चौकात घुसली, पब्लिकमध्ये घुसली. त्यामुळं वाहतुकीचा पण एकदम बोजवारा उडाला. नेमकी परिस्थितीमध्ये काय झालं काय नाही याचा कोणाला अंदाज येईना. त्यामुळं सगळीकडे वाहनं पण जिकडे तिथं स्टॉप झाली. अशाही परिस्थितीमध्ये तात्काळ तातडीनं वाहतूक सुरळीत करून जखमींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आता सगळ्यांना आम्ही स्वतः सगळे तिथली वाहतूक व्यवस्था सुरळीत करून रुग्णालयात आलेलो आहे. साधारण चौदा ते पंधरा जखमी आहेत, कोणी त्यात गंभीर नाही, पण त्यामध्ये माझे चार पोलीस, त्यामध्ये दोन वाहतूक शाखेचे आणि दोन एल सी बीचे पोलीस जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत.
डॉक्टरांची सल्लामसलत करून पुढचे निर्णय घेतले जातील. मीनवाईल गाडी आणि ड्रायव्हर दोघांना ताब्यात घेतलेला आहे. त्यालाही देखील नागरिकांनी मारहाण केल्यामुळं त्याच्यावर देखील उपचार रुग्णालयात चालू आहेत. सांगली शहर पोलीस ठाणेकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची सुभाकर साहेबांनी तजवीज ठेवली आहे.
पोलिसांच्या माहितीनुसार संबंधित कार चालक मद्यधुंद अवस्थेत होता. त्याच्यावर हिट अँड रनचं मद्यप्राशन करून वाहन चालवणं आणि सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. मात्र या घटनेने एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. शहरात मद्यधुंद वाहन चालक इतक्या सहज रस्त्यावर कसे फिरत होते? रात्रीची नाकेबंदी, वाहन तपासणी आणि पेट्रोलिंग पुरेशी आहे का? जेव्हा पोलीस स्वतः अपघातात जखमी होतात तेव्हा सामान्य नागरिक किती सुरक्षित आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. या घटनेनंतर प्रशासन आणि लोकप्रतिनिधीवरही जबाबदारी येऊन ठेपते. शहरातील सी सी टी व्ही व्यवस्था, मद्य विक्रीवर नियंत्रण, वाहतूक पोलिसांची संख्या आणि हिट अँड रन प्रतिबंधक उपाययोजना या सगळ्यांचा पुन्हा एकदा आढावा घेण्याची गरज निर्माण झाली आहे. अपघात घडल्यानंतर कारवाई करण्यापेक्षा अपघात होऊच नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय महत्त्वाचे ठरतात. आता प्रश्न थेट नागरिकांचे आहेत. मद्यधुंद वाहन चालकावर कठोर कारवाई कधी होणार? हिट अँड रन प्रकरणात जलद न्याय मिळणार का? रस्त्यावर चालणाऱ्या सामान्य नागरिकांची सुरक्षितता कोणाची जबाबदारी? सांगलीतील टिळक चौकात घडलेली ही घटना केवळ एक अपघात म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही. ही घटना प्रशासनासाठी, पोलीस यंत्रणेसाठी आणि राजकीय नेतृत्वासाठी एक गंभीर इशारा आहे. कायदा मजबूत आहे, पण त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली तरच रस्त्यावरील जीव वाचू शकतात. आता पाहायचं एवढंच आहे की ही घटना बदलाची सुरुवात ठरते की पुढील अपघाताची नोंद बनते.
नमस्कार, मी उदय परशुराम बेलवलकर, नगरसेवक प्रभाग चौदा. तर मी अ, गणपती पेठेतून ह्या इनोव्हा कारवाला जो प- धडकत सर्वांना आला, एक पंधरा वीस जणांना त्यानं धडकलंय आणि एक सहा पोलीस पण गंभीर जखमी आहेत. पाच सहा पोलिसांना पण उडवलंय त्याला. इथं तो इनोव्हा कारवाला मध्यधुंद अवस्थेत होता, तर त्यानं बऱ्याच जणांना उडवत आणलंय आणि आता आम्ही त्यांना सिव्हिलमध्ये आणून सर्व पुढचे उपचार चालू केलेत.
काय जखमींची अवस्था काय?
जखमींची अवस्था बऱ्याच जणांना अ, जखमी आहेत, डोक्याला लागलंय, डोक्याला लागलेलं आहे, त्यांचं सिटी स्कॅन करायचं चालू आहे. बऱ्याच जणांच्या पायाला दुखापत झालेली आहे, कमरेला दुखापत झालेली आहे.
काय पोलीस सुद्धा आहेत ना?
पोलीस पोलीस अ, सहा आहेत टोटल. वाहतूक पो- पोलीस शाखेचे दोन आणि आपल्या सांगली शहरचे चार, असे सगळेजण इथं ऍडमिट आहेत. त्या सर्वांना घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत.